KOLHAPUR जिल्ह्यात मागील आठ दिवस मुसळधार पाऊस झाला आहे. पंचगंगा नदीने धोका पातळी ओलांडल्यानंतर जिल्ह्यातील अनेक भागात पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे पडझड झालेली घरे त्याचबरोबर शेती पिकांचे नुकसानीचे पंचनामे सुरू करण्यात आली आहेत. गेल्या आठ दिवसांपासून KOLHAPUR जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू होता. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक गावांना पुराचा फटका बसला आहे. नदीकाठी असलेले पीक गेली अनेक दिवस पाण्यामध्ये राहिल्याने शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. याशिवाय मुसळधार पाऊस आणि पुराच्या पाण्यामुळे घरांची पडझड देखील झाली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत.
KOLHAPUR जिल्ह्यामध्ये मागच्या दोन दिवसापासून पावसाचा जोर ओसरलेला आहे आणि त्यानुसार आपली पंचगंगा नदीची पातळी आहे ती स्लोली स्लोली पातळी कमी होत आहे. आता दुपारी बारा वाजता पातळी आपली जी राजाराम बंधाऱ्याची आहे ती चव्वेचाळीस फूट सात इंच एवढी आहे. शिरोळमध्ये आणि कुरुंदवाडमध्ये अजूनही पाणी आहे, त्यामुळे त्या ठिकाणी लोक निवारा केंद्रामध्ये आहेत आणि ज्या ठिकाणी अजून लोकांना स्थलांतरित केलं पाहिजे त्या अनुषंगाने प्रशासनाचं कामकाज सुरू आहे. मागच्या दोन दिवसामध्ये पाणी उतरत असल्यामुळे आता पंचनाम्याच्या अनुषंगाने जे कामकाज आहे ते आपलं कालपासून सुरू झालेलं आहे. पंचनाम्यासाठीच्या ज्या टीम आहेत, शहरी भागासाठी महानगरपालिका आणि महसूलच्या कर्मचाऱ्यांचा आणि अधिकाऱ्यांचा समावेश असलेल्या टीम आणि ग्रामीण भागामध्ये महसूल, कृषी विभाग, ग्राम ग्रामविकास विभाग यांच्या टीमचं ट्रेनिंगही काल झालेलं आहे आणि कालपासून टीमने पंचनामे सुरू केलेले आहेत. आज रोज आज रोजी सर्व टीम आपल्या या फील्डवरती आहेत. तर लवकरात लवकर नुकसान झालेले पंचनामे पूर्ण करणं हे आता प्रशासनाचं प्राधान्य आहे. पंचनामे लवकरात लवकर करून शासनाकडे नुकसानाबाबतची भरपाईची मागणी शासनाकडे पाठवली जाईल. माझं नागरिकांना आव्हान आहे की प्रशासनाची टीम जेव्हा पंचनाम्यासाठी येईल तेव्हा माहिती देऊन आपण सहकार्य करावं आणि त्यासोबतच अजूनही पंचगंगा नदीची पातळी आहे ती धोक्याच्या पातळीच्या वरतीच आहे. त्यामुळे पुढे पावसाचं प्रमाण आणि जी पातळी जी कमी होण्याची ती गती पाहून नागरिकांनी पूरजन्य परिस्थिती जिथे आहे किंवा पर्यटन स्थळी आहे तिथे जाणं टाळावं आणि प्रशासनाला सहकार्य करावं.
साहेब, खरं तर दोन हजार एकोणीसचा महापूर कोल्हापूरकरांनी बघितला, एकवीसला महापूर, आता सुद्धा पूरसदृश्य परिस्थिती होती. खरं तर याला महापुराच्या वेळेला चर्चा होती की रेड झोनमध्ये बांधकाम अतिक्रमण झाली, मात्र त्यानंतर त्याच्यावर कोणत्या प्रकारची कार्यवाही होताना दिसत नाही. यावेळेला तुम्ही जिल्हा प्रशासनाच्या वतीनं काय नेमकी पावलं उचलले?
सध्या जे आपलं प्राधान्य आहे ते ज्या ठिकाणी पूरबाधित लोक आहेत त्यांना रिलीफ वर्क देणं हे पहिलं प्राधान्य होतं. आता नुकसानीचे पंचनामे करणे हे प्राधान्य आहे. एक लॉंग टर्ममध्ये याबाबतची सुद्धा जी कारवाई आहे ते जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानाने केली जाईल.